तिरवडे येथे तिरवडे प्रीमियर लीग उत्साहात. गावातील उत्साही व क्रिकेटप्रेमी युवकांच्या खेळाडू वृत्तीला वाव देण्यासाठी स्पर्धेचे आयोजन. तिरवडे तालुका भुदरगड येथे तिरवडे प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या स्पर्धेचे उद्घाटन दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना बिद्रीचे संचालक सत्यजितराव दिनकरराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लोकनियुक्त सरपंच शुभांगी विश्वजित जाधव, उपसरपंच नामदेव पाटील, माजी उपसरपंच बशीर काजी, भीमराव गुरव व प्रतिष्ठित नागरिक, संघमालक व क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर स्पर्धेसाठी ट्रॉफी माजी आमदार कैलासवासी दिनकरराव भाऊसाहेब जाधव यांच्या स्मरणार्थ तात्यासो नारायणराव जाधव यांच्याकडून, तर प्रथम तीन क्रमांकासाठी रोख पारितोषिक विश्वजित दिनकरराव जाधव यांच्या वतीने देण्यात आली होती. स्पर्धेचे आयोजन सलग तीन दिवस करण्यात आले, तर सव्वीस जानेवारी रोजी अंतिम सामना व बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेत सहा संघांनी सहभाग नोंदवला होता. या संपूर्ण स्पर्धेचे समालोचक म्हणून दीपक जाधव व रणजित पाटील यांनी काम पाहिले. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ तात्यासो नारायणराव जाधव, कडगाव वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण, लोकनियुक्त सरपंच शुभांगी विश्वजितराव जाधव, उपसरपंच नामदेव पाटील, विश्वजित जाधव, ऋषिकेश जाधव व मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आला. तर उत्तेजनार्थ तीन संघांना ट्रॉफ्या देण्यात आल्या. विश्वजितदादा जाधव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली स्पर्धा पार पाडल्या. स्पर्धेसाठी विशेष परिश्रम अमर मोरे यांनी घेतले. Live Maharashtra nine साठी भुदरगड प्रतिनिधी. प्रथम क्रमांक रॉकस्टार क्रिकेटर्स, तर द्वितीय क्रमांक तिरवडे इंडियन्स व तृतीय क्रमांक सुपर किंग्स यांनी पटकावला.